नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडीची सिरीज पाहत आहोत आणि याच्यामध्ये आपला पुढचा आजचा हा जो व्हिडिओ आहे तर त्याच्यामध्ये आपण जे महत्त्वाचे पुरस्कार आहेत, जे की 23 आणि 24 अशा दोन्ही परीक्षांना महत्त्वाचे असे पुरस्कार पाहणार आहोत. चला स्टार्ट करूया. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं जो आहे तर तो म्हणजे पद्म पुरस्कार आणि पद्म पुरस्कारांमध्ये जे 5 पद्मविभूषण मिळालेले आहेत तर त्याच्यामध्ये बघा, पहिले आहेत पद्मा सुब्रमण्यम, ज्या की तामिळनाडूच्या आहेत आणि कलाक्षेत्रामध्ये त्यांना पद्मविभूषण मिळालेलं आहे. दुसरे आहेत वैजयंतीमाला, त्या पण तामिळनाडूच्या आहेत आणि कलाक्षेत्रामध्ये त्यांना पद्मविभूषण आहे. के चिरंजीवी आंध्र प्रदेशचे आहेत आणि त्यांना कला क्षेत्रामध्ये व्यंकय्या नायडू आंध्र प्रदेशचे आणि पब्लिक अफेअर्स या गटामध्ये त्यांना पद्मविभूषण मिळालेला आहे. त्यानंतर बिंदेश्वर पाठक आहेत जे बिहारचे आहेत आणि समाजकार्य या गटामध्ये त्यांना पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला आहे. आता हे बिंदेश्वर पाठक तर याच्याबद्दल सुलभ शौचालय जे आहे तर ते तुम्हाला सगळ्यांना लक्षात ठेवायचं आहे यांच्या संदर्भातलं, आणि कधी त्यांनी त्याची सुरुवात केलेली आहे तर ते एक लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पद्मभूषण पुरस्कारांचा जर विचार केला तर एकूण 17 जणांना पद्मभूषण पुरस्कार दिलेले आहेत 2024चे. तर याच्यामधले जे महत्त्वाचे आहेत आपण तेवढेच बघूया. याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आहे न्यायमूर्ती फातिमा बीवी, ज्या की सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश होत्या आणि ज्यांचं आता नुकतंच निधन झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांना आपण पद्मभूषण जो आहे या पद्मभूषण पुरस्कार दिलेला आहे सार्वजनिक क्षेत्रातला. त्यानंतर उषा उत्थप आहेत, ज्या की सिंगर आहेत, आपल्या सगळ्यांना परिचयाचे आहेत, त्यांना पद्मभूषण हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि मिथुन चक्रवर्ती आहेत, मिथुन चक्रवर्ती यांना पद्मभूषण हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, तर मिथुन चक्रवर्ती यांच्याबद्दल 2-3 गोष्टी लक्षात ठेवा. पहिला आहे त्यांचा 50 पेक्षा जास्त चित्रपट त्यांनी त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. त्यासोबतच आत्ता तृणमूल काँग्रेस जे आहे तर त्या तृणमूल काँग्रेसमधून ते राज्यसभेवरती आहेत आता. आणि मृग्या हा जो त्यांचा पहिला चित्रपट होता त्याचं नाव होतं मृग्या, तर त्या पहिल्या चित्रपटासाठीच त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यांना आता आपण पद्मभूषण पुरस्कार दिलेला आहे 2024चा. तर पद्मविभूषण पद्मा सुब्रमण्यम, वैजयंतीमाला, के चिरंजीवी, व्यंकय्या नायडू आणि बिंदेश्वर पाठक. त्यानंतर पद्मभूषण फातिमा बीवी, उषा उत्थप, त्यानंतर मिथुन चक्रवर्ती. तर हे एक लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ऑस्कर पुरस्कार आहे 2023चे, त्याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे तर Everything Everywhere All at Once हा जो चित्रपट आहे हॉलिवूडचा, तर त्याला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे ऑस्कर 2023. त्यानंतर सर्वोत्कृष्ट डायरेक्टर डॅनियल क्वॅन यांना मिळालेला आहे. ॲक्टर आहेत ब्रेडन फ्रेझर आणि चित्रपट आहे त्यांचा the whale, हे एक लक्षात ठेवा. त्यानंतर ॲक्ट्रेस आहेत मिशेल यो. ह्या ज्या ॲक्ट्रेस आहेत तर ह्या ॲक्ट्रेस याच पिक्चरमधल्या आहेत, म्हणजे याच मूवीमधल्या आहेत त्या, Everything Everywhere All at Once. तर हे एक लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला आयोगाने बेस्ट ॲक्टर आहे, बेस्ट ॲक्ट्रेस आहे, त्यानंतर सर्वोत्कृष्ट चित्रपट आहे ऑस्करचं, तर हे विचारलेलं आहे याच्या आधीसुद्धा, त्यामुळे ते लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर the elephant whisperer हा जो भारतीय लघुचित्रपट आहे, तर या भारतीय लघुचित्रपटाला सर्वोत्कृष्ट डॉक्युमेंटरी लघुचित्रपटाचा पुरस्कार जो आहे तर तो पहिला भारतीय असा चित्रपट आहे ज्याला लघु माहितीपट या विभागामध्ये चित्रपटाला पुरस्कार मिळालेला आहे, जो की भारताचा आहे. आणि चित्रपटाचं नाव काय आहे किंवा लघु चित्रपटाचं नाव काय आहे? The elephant whisperers first documentary आहे ही, ज्याला हा पुरस्कार मिळालेला आहे भारताचा. त्यानंतर डायरेक्टर आहेत याच्या कार्तिकी गोन्साल्विस आणि निर्मिती केलेली आहे गुनीत मोंगा यांनी. कोणी केलेली आहे तर गुनीत मोंगा हे त्याचे प्रोड्युसर आहेत आणि डायरेक्टर आहेत कार्तिकी गोन्साल्विस, हे एक लक्षात ठेवायचं आहे. 41 मिनिटाचा हा माहितीपट आहे, लघुचित्रपट आहे. त्यानंतर फिल्मफेअर 2024चा जर विचार केला तर ट्वेल्थ फेल हा जो मूवी आहे तर या ट्वेल्थ फेल या मूवीला 2024चा फिल्मफेअर पुरस्कार जो आहे तर तो मिळालेला आहे. बाकी 2023चे फिल्मफेअर आता याच्यामध्ये करायचे नाहीत, आयफा वगैरे चित्रपटांचे ते पुरस्कार करूया नको करूया आपण, ठीक आहे. त्यानंतर बघा इंटरनॅशनल बुकर, कारण परीक्षा बऱ्याच दिवसांनी पुढे गेल्यामुळे खूप जास्त माहिती गोळा झालेली आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं जर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा जर पुरस्कार विचारला गेला आणि जिथे कुठे तुम्हाला आलिया भट हे जर नाव दिसेल तर आलिया भटच करायचं आहे, कारण फिल्मफेअर पुरस्कार गंगूबाई काठियावाडी यासाठी आलिया भट यांनाच मिळालेला आहे. फिल्मफेअर 24चा जो आहे तो सुद्धा आलिया भट यांनाच मिळालेला आहे, फक्त मूवी वेगळा आहे. त्यानंतर आयफा पुरस्कारामध्ये सुद्धा अभिनेत्रीचा पुरस्कार आलिया भट यांनाच मिळालेला आहे, त्यामुळे ते लक्षात ठेवायचं की आलिया भट जे आहे जर बेस्ट ॲक्ट्रेस आला, फिल्मफेअर 23 येऊ दे, 24 येऊ दे, आयफा येऊ दे, या सगळ्याचा पुरस्कार आलिया भट यांना मिळालेला आहे. त्यानंतर इंटरनॅशनल बुकर पारितोषिक आहे 2023चं, तर ते टाइम शेल्टर या पुस्तकाला मिळालेलं आहे. बल्गेरियन लेखक आहेत जॉर्जी गोस्पोडिनोव आणि त्याचे अनुवादक कोण आहेत तर अँजेला रोडेल त्याचे काय आहेत अनुवादक आहेत, यांना इंटरनॅशनल बुकर पारितोषिक मिळालेलं आहे, ते एक लक्षात ठेवायचं आहे. कादंबरी आहे टाइम शेल्टर आणि हे बल्गेरियाचे फर्स्ट लेखक आहेत ज्यांना की इंटरनॅशनल बुकर मिळालेला आहे. जसं की मागच्या वेळेस होतं गीतांजली श्री जे आहेत टॉम्ब ऑफ सँड, तर त्यांना तो बुकर पुरस्कार मिळालेला होता आणि त्या भारतीय पहिल्या होत्या, तर ते पण एक लक्षात ठेवायचं, त्याच्यावर प्रश्न ऑलरेडी येऊन गेलेला आहे. त्यानंतर बुकर पारितोषिक जो आहे हे बुकर पारितोषिक 2023चं कोणाला मिळालेलं आहे तर आयरिश लेखक आहेत पॉल लिंच यांच्या प्रोफेट सॉन्ग या कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक मिळालेलं आहे. त्यानंतर आहे 33वा व्यास सन्मान 2022चा पुष्पा भारती यादे यादे और यादे. कधी स्टार्ट झालेला आहे तर 1991ला के के बिर्ला फाउंडेशनने हा जो व्यास सन्मान आहे हा व्यास सन्मान स्टार्ट केलेला आहे. त्यानंतर लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2023चा नरेंद्र मोदी यांना मिळालेला आहे लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार. बॅलन डिओर पुरस्कार आहे 2023चा लिओनेल मेस्सी यांना 8व्यांदा मिळालेला आहे आणि एतना बोनमाटी आहेत स्पेनच्या, त्यांना महिला कॅटेगरीमध्ये यांना आणि पुरुष या कॅटेगरीमध्ये लिओनेल मेस्सी यांना मिळालेला आहे. त्यानंतर रॅमन मॅगसेसे पुरस्कार आहे 2023चा रवी कन्नन म्हणून ऑन्कोलॉजिस्ट आहेत ते, आसामचे कर्करोग तज्ज्ञ आहेत ते, तर त्यांना रवी कन्नन यांना रॅमन मॅगसेसे रवी कन्नन. आणखीन रवी हे एक नाव आणखीन एक महत्त्वाचं आहे, रॉचे प्रमुख म्हणून सुद्धा रवी यांचीच नियुक्ती केलेली आहे, तर ते एक नाव लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. त्यानंतर एकता कपूर आणि वीर दास आहेत. तर इंटरनॅशनल एमी अवॉर्ड्स प्राप्त करणाऱ्या एकता कपूर या पहिल्या भारतीय महिला आहेत ज्यांना एमी अवॉर्ड्स जो आहे एमी अवॉर्ड्स मिळालेला आहे. आणि कॉमेडियनमध्ये वीर दास यांना पुरस्कार तो मिळालेला आहे, एमी अवॉर्ड्स मिळालेला आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे साहित्य अकादमी 2023चा कृष्णात खोत आहेत. त्या कृष्णात खोत यांना रिंगाण ही त्यांची जी कादंबरी आहे त्याच्यासाठी 2023चा साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर 2022चा कोणाला मिळाला तर बांदेकर यांना मिळाला, उजव्या सोंडेच्या बाहुल्या यांना 22चा मिळालेला आहे. त्यानंतर युवा पुरस्कार 2023चा म्हणजे साहित्य अकादमी युवा पुरस्कार विशाखा विश्वनाथ यांना मिळालेला आहे. स्वतःला स्वतःविरुद्ध उभं करताना हा त्यांचा काव्यसंग्रह आहे आणि या काव्यसंग्रहासाठी त्यांना विशाखा विश्वनाथ यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. Krishnath Khot Ringan, Emmy awards Ekta Kapoor, Ramon Magsaysay Ravi Kannan, Ballon d'Or Lionel Messi आणि एताना बोनमाटी, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार नरेंद्र मोदी यांना आणि 33वा व्यास सन्मान पुष्पा भारती यांना. दोन पुरस्कार लक्षात ठेवायचे, व्यास पुरस्कार आणि दुसरा आहे सरस्वती सन्मान, तर हे दोन्ही वेगळे आहेत, तर ते एक त्याच्यामध्ये कन्फ्युजन करून घेऊ नका. ठीक आहे, इतकं झालं. त्यानंतर पुढचं आहे बालसाहित्याचा साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार कोणाला मिळालेला आहे तर एकनाथ आव्हाड आहेत. छंद देई आनंद हा त्यांचा काव्यसंग्रह आहे आणि त्यांना बालसाहित्य अकादमी पुरस्कार जो आहे तर तो मिळालेला आहे एकनाथ आव्हाड यांना छंद देई आनंद या काव्यसंग्रहासाठी. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं नोबेल पुरस्कार 2023. नोबेल पुरस्कार या 1-2 वर्षांमध्ये विचारले गेले नाहीये, त्यामुळे विचारण्याचा चान्स जास्त बनतो, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. वैद्यकशास्त्र याच्यामधला जो पुरस्कार आहे तर तो कॅटलिना आणि वेस्मन ड्रू, तर कॅटमन असं लक्षात ठेवायचं, कॅटमन. ठीक आहे, वैद्यकशास्त्र केटमन, केटमन, केटमन म्हणजे काय, कॅटलिन आणि वेस्मन. तर या दोघांना mRNAची लस जी आहे तर त्या mRNAच्या लसी संदर्भात यांचं जे संशोधन आहे त्यासाठी त्यांना वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर भौतिकशास्त्राचा जर विचार केला तर पियरे आहेत, फेरेंक आहेत आणि ॲनी आहेत. तर पी फेरेंक ॲनी असं लक्षात ठेवा, पी फेरेंक ॲनी, पी फेरेंक ॲनी असं लक्षात ठेवा. इलेक्ट्रॉन्सच्या डायनॅमिक्सच्या शोधासाठी यांना भौतिकशास्त्राचा हा पुरस्कार मिळालेला आहे. शांतता नोबेल पुरस्कार नरगिस मोहम्मदी आहेत इराणच्या, यांना मिळालेला आहे. साहित्याचा जॉन फॉसे आहेत नॉर्वेचे, त्यांना मिळालेला आहे. अर्थशास्त्राचा व्हेरी व्हेरी IMP आहे, कारण अर्थशास्त्रामध्ये सिंगल म्हणजे एकट्या महिलांना पुरस्कार मिळण्याची ही पहिलीच वेळ आहे. नाहीतर नेहमी महिला असतील, पुरुष असतील, पुरुष असतील, महिला असतील, तर असा जॉईंट पुरस्कार जो असतो, एकत्र पुरस्कार जो असतो, सामायिक पुरस्कार म्हणतो त्याला आपण, तर तशा पद्धतीचा मिळालेला आहे. मात्र महिलांना अर्थशास्त्राचा एकट्या महिलेला पुरस्कार मिळण्याची ही पहिलीच वेळ आहे, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. क्लॉडिया गोल्डिन यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. श्रमिक बाजाराचे परिणाम जे आहेत ते त्यांनी विश्लेषण त्याचं केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना अर्थशास्त्राचा नोबेल मिळालेला आहे. पुढचा आहे रसायनशास्त्र, जो की माओगी, लुईस आणि अलेक्सी यांना मिळालेला आहे. क्वांटम डॉट्स याच्याबद्दल त्यांनी संशोधन केलेलं आहे आणि रसायनशास्त्राचा पुरस्कार माओगी, लुईस आणि अलेक्सी, माऊ लुई अलेक्सी असं कसंही तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, तर क्लॉडिया हे एक महत्त्वाचं आहे. साहित्य जॉन फॉसे आहेत, शांतता नरगिस मोहम्मदी इराणच्या आहेत त्या. भौतिकशास्त्र पी फी ॲनी, पी फी ॲनी आपण लक्षात ठेवूया, तर पी फी ॲनी, पियरे फेरेंक आणि ॲनी. त्यानंतर कॅटमन, कॅटालिन आणि काय होतं वेसमन, वेसमन. ड्र्यू लक्षात नका ठेवू, कारण ते आयोगाने दिलेलीच असतात पूर्ण नावं आपल्याला, त्यातून आपल्याला फक्त ओळखायचं असतं, त्यामुळे 2-3 वेळा वाचलं तरी ते लक्षात राहतं. पुढचं आहे भारतरत्न. सहसा आपण भारतरत्न जे आहे तर ते दरवर्षी 3 व्यक्तींना प्रदान करत असतो, मात्र यावेळेस आपण 5 जणांना भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे. कर्पुरी ठाकूर आहेत, लालकृष्ण अडवाणी आहेत, PV Narasimha Rao आहेत, चरण सिंग आहेत आणि MS Swaminathan आहेत. तर याच्यामध्ये कर्पुरी ठाकूर असतील, PV Narasimha Rao असतील, MS Swaminathan असतील, तर यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती वाचायची आहे. व्हेरी व्हेरी IMP आहे. आपण एका याच्यामध्ये व्यक्तिविशेषमध्ये स्वामीनाथन, MS Swaminathan यांच्याबद्दलची माहिती घेतलेली आहे. कर्पुरी ठाकूर कोण होते तर ते बिहारचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते एक लक्षात ठेवायचं आहे. लालकृष्ण अडवाणी कुठल्या राज्यामधून ते विधानसभेवर, लोकसभेवरती, राज्यसभेवरती गेलेले आहेत, ते एक लक्षात ठेवायचं आहे. PV Narasimha Rao 1991चं जे आर्थिक धोरण आलं त्यावेळेस आपले पंतप्रधान कोण होते तर PV Narasimha Rao होते, तर ते एक लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा आहे 58वा ज्ञानपीठ पुरस्कार 2024चा. 1961मध्ये या ज्ञानपीठ पुरस्कारांची स्थापना झालेली आहे आणि आत्ताचा 2024चा गुलजार यांना दिलेला आहे. गुलजार उर्दूमधला हा ज्ञानपीठ पुरस्कार गुलजार, कवी गुलजार यांना दिलेला आहे आणि जगद्गुरू रामभद्राचार्य जे आहेत तर त्यांना तो पुरस्कार दिलेला आहे. मला वाटतं जानेवारी फेब्रुवारीच्या महिन्याच्या याच्यामध्ये यांच्याबद्दलची पूर्ण माहिती दिलेली आहे, तर ती वाचून घ्यायची आहे. हे ज्ञानपीठ पुरस्कार आपण 22 भाषा प्लस इंग्रजी आणि राजस्थानी या सर्व भाषांमध्ये ज्यांचं उत्कृष्ट कार्य असतं तर त्यांना आपण हा ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे हा ज्ञानपीठ पुरस्कार आपण देत असतो, तर ते एक लक्षात ठेवायचं आहे. कारण आयोगाने राज्यसेवा पूर्वपरीक्षेला हे विचारलेलं आहे की 22 भाषा, इंग्रजी आहे, राजस्थानी आहे, तर ते वाक्यच आयोगाने दिलेली होती, त्यामुळे ते एक लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आबेल पुरस्कार आहे, ज्याला आपण गणिताचा नोबेल असं म्हणतो, तर तो मिशेल टालाग्रॅड आहेत फ्रान्सचे, तर त्यांना तो पुरस्कार मिळालेला आहे. 2003 पासून या आबेल पुरस्कारांची सुरुवात झालेली आहे.
पुढचा आहे सरस्वती सन्मान. तो मगाचा होता तो व्यास सन्मान होता जो की पुष्पा भारती यांना मिळाला होता. हा आहे सरस्वती सन्मान, हा मिळालेला आहे प्रभा वर्मा यांना. त्यांचं पुस्तक आहे रौद्र सात्विकम, याला 33वा सरस्वती सन्मान जो आहे तर तो मिळालेला आहे. त्यानंतर लता मंगेशकर पुरस्कारांची आपण सुरुवात केलेली आहे आणि हे जे लता मंगेशकर पुरस्कार आहेत हे लता मंगेशकर पुरस्कारांचा पहिलाच पुरस्कार जो होता लता मंगेशकर यांच्या नावाचा, तर तो नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला होता पहिला. दुसरा जो होता तो आशा भोसले यांना देण्यात आलेला होता आणि तिसरा जो होता म्हणजे 2024चा तर तो अमिताभ बच्चन यांना देण्यात आलेला आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं, नरेंद्र मोदी, त्यानंतर आशा भोसले आणि 3 नंबरचा अमिताभ बच्चन, म्हणजे 2024चा अमिताभ बच्चन यांना मिळालेला आहे. पुढचा आहे ज्याला की ग्रीन ऑस्कर म्हणून ओळखलं जातं, व्हिटले गोल्ड अवॉर्ड आहे 2024चा, त्याला ग्रीन ऑस्कर म्हणतो आपण. तर तो आसामचे वनस्पती शास्त्रज्ञ आहेत डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन, तर यांना हा पुरस्कार जो आहे तर हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. ठीक आहे. पाणथळ जे काही अधिवास आहेत तर त्या पाणथळ अधिवासांच्या संवर्धनासाठी म्हणून त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे, ज्याला ग्रीन ऑस्कर पुरस्कार असं म्हटलं जातं. व्हिटले गोल्ड अवॉर्ड 2024, आसामचे वन्यजीवशास्त्रज्ञ डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन. पुढचा आहे JCB साहित्य सन्मान 2023चा, तामिळ लेखक आहेत पेरुमल मुरुगन त्यांना मिळालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा पहिलाच फर्स्ट महाराष्ट्र उद्योग पुरस्कार 2023चा उद्योगरत्न रतन टाटा यांना आपण दिलेला आहे. पुढचा आहे संगीत नाटक अकादमी 2022चा पुरस्कार, देवकी पंडित आहेत, देवकी पंडित नांबियार. देवकी पंडित तुम्हाला माहिती असतील, त्या परिचय म्हणजे चेहरा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्यांचा, तर त्यांना संगीत नाटक अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मेजर ध्यानचंद 2023चा, सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी दोघंही काय आहेत, बॅडमिंटनपटू आहेत, तर त्यांना हा पुरस्कार मेजर ध्यानचंद 2023चा यावेळेस दिलेला आहे. 1991-92 पासून मेजर ध्यानचंद पुरस्कारांची सुरुवात झालेली आहे. पुढचा आहे ज्याला आपण साहित्याचा नोबेल म्हणतो, तर तो पेन नाबाको आंतरराष्ट्रीय पुरस्कार जो आहे तर तो भारतीय व्यक्तीला मिळालेला आहे, त्यांचं नाव आहे विनोद कुमार शुक्ला, त्यामुळे ते अतिशय महत्त्वाचं आहे. पेन नाबाको आंतरराष्ट्रीय पुरस्कार जो की साहित्याचा नोबेल मानला जातो, तर तो विनोद कुमार शुक्ला यांना मिळालेला आहे. त्यानंतर पुढचा आहे IUPAC पुरस्कार, International Union for Pure and Applied Chemistry हा जो पुरस्कार आहे तर त्या भारतातील पहिल्या महिला आहेत ज्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे, ज्योतिर्मयी मोहंती, ज्योतिर्मयी मोहंती यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर शौर्य पदक मिळवणारी हवाई दलातली पहिली महिला अधिकारी, हवाई दलातली दीपिका मिश्रा, असं लक्षात ठेवायचं, हवाई दलातली दीपिका मिश्रा यांना शौर्य पदक मिळालेलं आहे. त्यानंतर मिस इंडिया 2023 नंदिनी गुप्ता, इम्फाळला ही स्पर्धा आता का महत्त्वाची आहे ही नंदिनी गुप्ता तर त्या महत्त्वाच्या आहेतच, पण त्यासोबतच ही स्पर्धा पहिल्यांदाच इम्फाळला पार पडलेली आहे. इम्फाळ कुठल्या राज्याची राजधानी आहे ते तरी मला सांगायचं आहे. सो नंदिनी गुप्ता मिस इंडिया आहे 2023च्या आणि 2024च्या मिस इंडिया सुद्धा बघून ठेवायच्या आहेत, कंबाईनसाठी आहे ते. त्याच्यानंतर सना, तर हे एक नाव सर्च करा गुगलला आणि पाहून ठेवा. तर त्या इंडिया टुडेच्या AI अँकर आहेत ज्यांना ग्लोबल मीडिया अवॉर्ड जो आहे तर तो दिलेला आहे. सना ज्या की AI अँकर आहेत, भारतातल्या पहिल्या news anchor, AI news anchor, तर त्यांचं फोटो बघून ठेवायचा, मग ते लक्षात राहतं आपल्या. त्यानंतर ICCचा सर्वोत्तम T20 खेळाडू पुरस्कार जो आहे तर तो सूर्यकुमार यादव यांना मिळालेला आहे. ICC सर्वोत्तम T20 खेळाडू सूर्यकुमार यादव. त्यानंतर महत्त्वाचा आहे विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार जो आहे तर तो 2022चा अशोक पेटकर यांना आणि 2021चा हिराबाई कांबळे यांना मिळालेला होता. जर आपल्याला प्रश्न आला तर अशोक पेटकर यांच्याबद्दल येईल, तर त्यामुळे ते पाठ करायचं आहे. त्यानंतर हे एक अतिशय महत्त्वाचं आहे, सादिका नवाब या आहेत, यांचं पुस्तक आहे राजदेव की अमराई, उर्दू भाषेतलं साहित्य अकादमी पुरस्कार मिळणाऱ्या या दुसऱ्या व्यक्ती आहेत. ठीक आहे, उर्दू याच्यामधून मिळणाऱ्या, आणि जवळजवळ 56 वर्षानंतर यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. तर ते एक वर्ष आहे ना 56 जे मी म्हणाले, तर ते एक कन्फर्म करून घ्या की किती वर्षानंतर नक्की हा यांना पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, सो सादिका नवाब आहेत, राजदेव की अमराई उर्दू भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आपण जानेवारी फेब्रुवारी ज्यावेळेस घेऊ तर त्याच्यामध्ये हे याचा उल्लेख आलेला आहे, तिथं आपण ते पुन्हा चुकलं जर असेल वर्ष आपलं 56 तर आपण तिथं ते कन्फर्म करून घेऊ. ठीक आहे, पुढचं बघा, इस्रोच्या शास्त्रज्ञ आहेत ललितांबिका, ललितांबिका असं नाव आहे त्यांचं, इस्रोच्या शास्त्रज्ञ आहेत त्या, तर त्यांना फ्रान्सचा सर्वोच्च पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे, ज्या की इस्रोच्या शास्त्रज्ञ आहेत त्यांचं नाव आहे ललितांबिका, ते एक लक्षात ठेवायचं. पुढचं आहे अर्जुन पुरस्कार 2023चे कोणाला दिले गेले तर मोहम्मद शमी, दिव्याकृती सिंग आहेत ज्या की अश्वारोहणासाठीचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे, आणि ओजस देवतळे तिरंदाजी, तर हा मोहम्मद शमी, दिव्याकृती सिंग आणि ओजस देवतळे यांना हे अर्जुन पुरस्कार 2023चे देण्यात आलेले आहेत. त्यानंतर शेवटचा आहे दादासाहेब फाळके पुरस्कार 2021, तर वहिदा रहमान आहेत ज्या की 8व्या महिला आहेत ज्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यांचा पहिला चित्रपट आहे रोजुलू मराई. तर या रोजुलू मराई या चित्रपटामधून त्यांनी पदार्पण केलेलं होतं. वहिदा रहमान आपल्या सर्वांच्या परिचयाच्या आहेत त्या, तर त्यांना हे पुरस्कार जे आहेत तर ते मिळालेले आहेत. याच्यातले जेवढे महत्त्वाचे पुरस्कार होते ते सगळे पुरस्कार आपण याच्यात कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण जेवढं आपण करतोय तर ते व्यवस्थित ऐकून घेतलं तुम्ही ते, आणि जर ते एकदा जरी तुम्ही वाचून घेतलं तरी सुद्धा तुमच्या ते व्यवस्थित लक्षात राहणार आहे. त्यामुळे हे सगळे जे पुरस्कार आहेत तर ते येणाऱ्या सगळ्या परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, थांबूया आपण इथे.